माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान, ग्रामीण महिलांमध्ये आरोग्याबाबत जागरूकता, तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य तपासणी.
चंदगड तालुक्यातील माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान उत्साहात आणि यशस्वीपणे पार पडलं. ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी शासनामार्फत राबवलेल्या या उपक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गावातील अनेक महिलांना घरकाम, शेतमजुरी आणि कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांमुळे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करावं लागतं. त्यामुळे अज्ञान आणि उपचाराअभावी अनेक आजार गंभीर होतात. या पार्श्वभूमीवर आयोजित आरोग्य शिबिरात महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. शिबिरात स्त्रीरोगतज्ञ, हृदयरोगतज्ञ, आर्थोपेडिक तज्ज्ञ, जनरल फिजिशियन, मानसिक आरोग्य समुपदेशक यांसह तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उपस्थित होती. महिलांच्या रक्त, वजन, उंची तपासणी, किशोरवयीन मुलींच्या आरोग्याची तपासणी तसेच क्षय, कुष्ठरोग आणि इतर दीर्घकालीन आजारांविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋतिक परशुराम पाटील यांनी सांगितलं की महिलांचं आरोग्य चांगलं असेल तरच कुटुंबाचं जीवन सशक्त आणि समृद्ध राहतं. आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास आर्थिक आणि मानसिक आव्हानं उभी राहतात. प्राथमिक अवस्थेतच आजारांचं निदान झालं तर शंभर टक्के उपचार शक्य होतात. कार्यक्रमाचं उद्घाटन माणगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच रेणुका नरी यांच्या हस्ते झाला. यावेळी उपसरपंच शबाब दुकडे, तंटामुक्त अध्यक्ष शामराव बेनके, माजी उपसभापती मनीषा शिवणगेकर, अनिल शिवणगेकर, ग्रामपंचायत सदस्य, क्षेत्रातील आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका, किशोरवयीन मुली आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे गावातील महिलांना स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्याची प्रेरणा मिळाली असून कुटुंबाच्या प्रगतीसाठी आरोग्याचं महत्त्व अधोरेखित झालं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.